जाऊ दे. आणि इकडं कशाला इकडे तिकडे जाता मग? या इकडे पुढं द्या नोट द्या,
उल्हास, नोट मोठी नाही का आता?
मोठी नोट द्या, मोठी
मोठी नोट तुम्ही गायब केली एक.
मोठी द्या तुम्ही.
हम्म, मोठी लाई ना.
तुमच्याकडे शंभरची.
शंभरची द्या ना हो. चल राहू द्या, राहू द्या.
बरं ठीक आहे,
द्या घ्यायचं सांगा.
एकावन्न हजार.
ते द्या घ्यायचं सांगा.
चला बोला, चला
बोला बोला तुम्ही बोला शेठ. बोला.
बरं दिसू दे त्यांना. काही राग नाही मला, मला काही राग नाही आहे असं. मला तुम्ही दहाला मागा राग नाही आहे. पंचेचाळीस हजार पहिले सुद्धा त्यांनी ते पस्तीसला मागितले होते. असं आहे का? बरं किती रुपयाला घेता?
दादाला कसा भाऊ या? आदात आहे का?
हा बच्चा आहे.
आदात बच्चा मित्रांनो. या वासराचा सौदा चालू आहे इकडं. फुल करंट आहे मित्रांनो,
ते बारीक गोरं घेता का मग? बारीक पाहिलं का तुम्ही?
फुल करंट आहे मित्रांनो. वासरू बघू शकता, फुल करंट डायरेक्ट. शर्यतीसाठी एक नंबर मित्रांनो. ज्यांना पण शर्यतीसाठी बैल पाहिजे त्यांनी चाळीसगाव बैल बाजारमध्ये येऊ शकता मित्रांनो.
बरं जाऊ द्या, किती रुपयाला घेता? काय अपेक्षा आहे तुमची? हा कितीला? बरं तीसला. बरं कितीला घेता फायनल? बरं पंचवीसला. बरं कितीला घेता फायनल? काय बोलताय तुम्हाला?
आम्हाला काहीच बोलता येणार.
बस काहीच नाही. ठीक आहे, मागितल्याबद्दल धन्यवाद. चला बांधून द्या.
शर्यतीसाठी एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकतात. भाऊ तुझ्या नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
नाव विकास मनोज सूर्यवंशी, मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट एकाहत्तर सत्तावन्न एक्क्याण्णव.
तर बघू शकता मित्रांनो, संपर्क करू शकता तुम्ही भाऊला
प्युअर शर्यतीचा वासरू आहे.
प्युअर शर्यतीसाठी मित्रांनो. चाळीसगाव बैल बाजारमध्ये आलं मित्रांनो. ज्यांना पण घ्यायचे असेल त्यांनी चाळीसगाव बैल बाजारमध्ये येऊ शकतात किंवा त्यांना संपर्क करू शकतात. फुल करंट आहे मित्रांनो, वासरू एकदम ॲक्टिव्ह आहे डायरेक्ट. भाऊला संपर्क करू शकता तुम्ही.